आज या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र श्री संजय सुरेश वराडी यांच्या विनंतीला मान देऊन आपण होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं खरं तर आपल्या गावाला तालुका पातळीवर प्रथमतः संधी मिळते आणि पंचायत समितीसाठी सावरगाव गणामध्ये मला वाटतं ओबीसी आरक्षण आहे आणि त्याच्यासाठी संजय सुरेश वराडी हे आपल्या गावातून उमेदवार म्हणून तालुका पातळीवर त्यांना ती संधी मिळणार आहे. निश्चितपणाने मला वाटतं अनेकांना विलासराव असं वाटत असेल आता मी काय बोलणार नक्की. आता अरुण शेठ आपण समाजामध्ये काम करतो, वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या विचारधारा आहेत आणि आपण पाहिले शिवसेना आणि मनसे एकत्र येते आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगवेगळ्या पक्षाची विचारांची लोक ज्या वेळेला राजकारणामध्ये एकत्र येतात, आपण तर आपल्या गावामध्ये काम करतो आणि कैलासवासी पुंडलिक अण्णा खांडगे यांच्या कृपेने आणि यांच्या मार्गदर्शनाने आपल्या गावाची वेगळी आगळी वेगळी संस्कृती आहे आणि आपल्या गावामध्ये मिटिंग हो काय हो किती ताणतणाव झाला काय झालं तरी पुन्हा एकदा आपण सगळे एकत्रितपणाने येतो. मला वाटतं हे जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या गावचं वैशिष्ट्य आहे, कोणीही कोणाबद्दल रोष वगैरे काय धरत नाही, एका विचाराने सगळे एकत्र येतात आणि निश्चितपणाने पुंडलिकांना खांडगेंची जी शिकवण आहे ती शिकवण आणि ते विचार आपण पुढे घेऊन जाणार आहे. खरं तर आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक अरुण शेठ वराडी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी आपल्या भावना या निमित्तानं व्यक्त केल्या आणि त्यांची जी भावना आहे तीच मला वाटतं पंकज वराडी असतील, आपण सगळे कार्यकर्ते असतो, आपली सगळ्यांची तीच भावना आहे की आपल्या गावचा उमेदवार आहे. मग तो मगाशी कोणतरी म्हटलं ते कुठल्या तरी पक्ष त्यांनी फिक्स केलाय किंवा कुठे जाणार, पण माझ्या माहितीप्रमाणे वाणी साहेब आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या पक्ष काही फायनल झालेला नाही. संजू शेठ तुम्ही कोणत्या पक्षातून उभे राहा, वेगवेगळ्या पक्षांच्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा उबाठा गट असेल, वेगवेगळ्या पक्षातून त्यांना चर्चा होतात. ते ओबीसी उमेदवार आहे, एक सक्षम उमेदवार आहे आणि आपल्या गावामध्ये आपण जर थोडासा इतिहासाचा मागोवा घेतला तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संजू शेठनी काम केलेलं आहे. खरं तर वडिलांचं छत्र हरपल्यानंतर खरं तर त्यांच्या मातोश्री सिंधुताई असतील, अतिशय शिक्षिका म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला, अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार त्यांनी त्यांच्यावर केलेत. सारिकाताईंचा एक चांगल्या प्रकारे सहवास किंवा पाठिंबा त्यांना त्यांच्या पुढच्या जीवनामध्ये लाभला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुरुवातीच्या कालखंडामध्ये ट्रॅक्टर व्यवसाय सुरुवातीला खानगावला मामाच्या इकडे होते, नंतर आपल्या पिंपळगावमध्ये आले, सुरुवातीला ट्रॅक्टरचा व्यवसाय केला, नंतर आपल्या ट्रॅव्हलचा व्यवसाय केला. तो करत असताना नंतर आपण इथे शांत बसून उपयोग नाही, आपण आपल्या जीवनामध्ये पुढे काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे लहानपणापासून एक आपण काहीतरी करून दाखवा ही धडपड. अथर्व इलेक्ट्रॉनिक्स एक छोटंसं दुकान त्या ठिकाणी टाकलं, त्यामध्ये दोन चार वर्ष गेल्यानंतर आता अतिशय मोठा असा अथर्व इलेक्ट्रॉनिक्सचा मॉल त्या ठिकाणी चालू केला. हे सगळं करत असताना आपण समाजातच देणं लागतो या भावनेतून कोंडाजी बाबा डेरे आश्रम याही ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत असताना आता विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या कामाचा ठसा उमटवत असताना आज तालुका पातळीवर काम करण्याची संधी जर आपल्या गावामध्ये एखाद्या कार्यकर्त्याला मिळत असेल तर ती आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
आणि म्हणून आपण वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना, वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असताना आपल्या गावचा उमेदवार म्हणून जर एखाद्या कार्यकर्त्याला जर चांगल्या प्रकारे संधी मिळत असेल तर निश्चितपणाने ती आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं आपण सर्वांनी वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असतो, मग अशी दत्ता शेठ बोलले की आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी पण गावचा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी संजू शेठच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. खरं तर गावामध्ये उपसरपंच म्हणून काम करत असताना संजू शेठने आपल्या कामाची चुणूक आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दाखवलेली आहे. तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन गावामध्ये चांगल्या प्रकारे समन्वय कशा पद्धतीने साधावा, विकासाची कामं कशा पद्धतीने करावी याचं एक चांगल्या प्रकारे काम किंवा आपल्या कामातून चांगल्या प्रकारचा आदर्श संजू शेट्टी या ठिकाणी दाखवलेला आहे. अनेक तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, महिला भगिनी आहेत, सर्वांचीच आपल्या सर्वांचीच एकच भावना आहे की आपल्या गावचा उमेदवार आहे, आपण त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि मला तर शंभर टक्के खात्री आहे की ओबीसी हे जे काही आरक्षण आहे ते आपल्या दृष्टीने पत्त्यावर आहे. आपल्या तेरा चौदा गावामध्ये ओबीसी मतदान सुद्धा अरुण शेठ अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि ते सगळं असताना आपण सर्व मंडळी वेगवेगळ्या पक्षाची, वेगळ्या वेगळ्या विचारांच्या विचारधारेची जरी असली तरी देखील आपल्या गावचा उमेदवार म्हणून आपले नातेसंबंध जवळपास आपल्या तेरा चौदा गावामध्ये प्रत्येक गावामध्ये आहे. तोही निश्चितपणाने फायदा आपल्याला त्यानिमित्त होणार आहे. संजू शेठ शंभर टक्के निवडून येणार, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही. आपण सगळे संजू शेठच्या पाठीमागे आपण त्या ठिकाणी आहे. पक्ष तालुका पातळीवर आपल्याला काम करत असताना आपल्या पक्षाच्या भूमिका असतील, विचारधारा असतील किंवा आता अतुल शेठच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये पंकज भाऊ मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे कामं झालेली आहेत. कैलासवासी वल्लभ शेठ बेनके यांच्या माध्यमातून देखील पिंपळगाव हे माझंच गाव या भावनेतून त्यांनी आजपर्यंत आपल्या गावाकडे पाहिले आणि कोट्यवधी रुपयांचा निधी आपल्या गावामध्ये दिलेला आहे. ही सगळी कामं जो तो ज्याच्या पक्षाच्या ज्याच्या नेत्याच्या पाठीमागे काम करत आहे, उद्या आशाताई असतील त्यांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये कामं झाली. त्याचप्रमाणे गुलाब शेठ पारखे असतील त्यांनी आपल्या गावामध्ये कामं केली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीतून वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून विकासाची कामं आपल्या गावामध्ये झाली आहेत. प्रत्येकाला आपल्या पक्षाचा अभिमान आहे. आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकाला माहिती आहे की आपापल्या पक्षाने जी कामं केली त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं क्रम क्रमप्राप्त आहे. परंतु प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो आणि आपल्या गावचा उमेदवार जर कोणी पुढे जात असेल, पंचायत समितीला संजू शेठ उभे राहत असेल तर अपवाद म्हणून आपण सगळे पक्षीय मतभेद सोडून आपण निश्चितपणाने एका जुटीने एका दिलानं त्या ठिकाणी आपण उभं राहिलं पाहिजे. या पुढच्या अनेक निवडणूक या पाठीमागच्या अनेक निवडणुकींचा मला अनुभव आहे. जसं दत्ता शेट्टी सांगितलं की पूर्वीच्या काळापासून आम्ही बरोबर काम करतो. आता मी तर काय माझा नव्हती घेतली दत्ता शेट्टी त्यावेळेला, म्हणजे माझ्या मिसेसचा विषय होता आणि त्यावेळेला अरुण शेट्टी तुम्हाला माहिती आहे की बाबा सगळ्यांचा आग्रह होता की पाटील तुमच्या तुम्ही गावामध्ये सरपंच म्हणून काम केले आणि जर आता महिलांना संधी मिळत असेल तर तुमच्या सुनबाईंनी त्या ठिकाणी येऊन सरपंच पदासाठी निवडणूक लढवावी. आम्ही थोडाफार विचार केला पण नंतर थांबायचा निर्णय घेतला आणि मला वाटतं तो योग्य वेळी वाणी साहेब योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला होता. कारण त्याच्यानंतर माझी मिसेस थांबली म्हणून आणि शेठ मला पुढे जाऊन पतसंस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी किंवा गावामध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम करता आलं असो.
खरं मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करेन की आपण सगळ्यांनी संजय शेठच्या पाठीमागं एका जीवानी त्या ठिकाणी उभं राहा आणि चांगल्या प्रकारे संजू शेठ निवडून येणारच येणारच आहे. परंतु आपल्या गावाचा त्यामध्ये सिंहाचा वाटा निश्चितपणे राहिला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण संजू शेठला मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्याल. आता इथून पुढ इथून पुढचा काळ हा सगळा पैशाचा काळ आहे, पैशाशिवाय काम होत नाही. दुर्दैवाने पूर्वीच्या काळामध्ये प्रामाणिकपणे काम करणारी माणसं समाजामध्ये होती आणि शब्द दिलेला पाळणारी होती. मी आपल्या गावामध्ये सुद्धा अनुभव घेतलाय. मी ज्या वेळेला विलासराव आपण बाहेर कामं करतो, तालुक्यामध्ये आपण पाहतो, आपण म्हणतो बाकीच्या गावांमध्ये बिनविरोध निवडणूक होतात, मग आपल्या गावामध्ये का होऊ शकत नाही? आपल्या गावामध्ये सुद्धा ती झाली पाहिजे. त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न अनेक वर्ष आम्ही सारी मंडळी करत आहोत. परंतु काही मंडळी इथं माईकवर येऊन वेगळं बोलतात आणि प्रत्यक्षात काम करताना वेगळी भूमिका घेतात. ही दुटप्पी भूमिका ज्या वेळेला माणूस घेतो ना त्यावेळेला ती समाजाच्या गावच्या हिताची शंभर टक्के राहत नाही. आपण ज्या वेळेला इथे माईकवर येऊन काही गोष्टी बोलतो किंवा गावामध्ये समाजामध्ये उभं राहून काही गोष्टी आपण बोलतो की आपल्याला हे भूमिका घेतली पाहिजे, परंतु प्रत्यक्षात आपण पुढे जाऊन ती वेगळीच भूमिका घेत असू तर ते निश्चितपणाने ती काही गावच्या हितासाठी किंवा गावच्या राजकीय स्वास्थ्यासाठी चांगली नाही. आज अनेक तरुण मंडळी या ठिकाणी आले, त्यांना आपल्या गावाबद्दल काहीतरी करावं, काहीतरी विकास करावा याची एक म्हणजे भूमिका, एक तळमळ आहे आणि निश्चितपणाने हे आपल्या गावचं पुढचं उद्याचं भवितव्य आहे. परंतु तरुणांना मी एक आव्हान करेन या निमित्तानं की आपण राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना आपल्या गावच्या विकासासाठी तुम्हाला काहीतरी करायची तळमळ जरी असली तरी प्रथमतः तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, चांगल्या प्रकारे तुमचं करिअर घडवा. सगळं आयुष्य पडलंय आपल्याला समाजसेवा करायला, गावचे डेव्हलपमेंट करायला, सगळं होणार आहे. तुम्ही सक्षमपणे ज्या वेळेला तुम्ही तुमच्या पायावर उभे राहाल त्यावेळेला निश्चितपणाने गावचा विकास तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे करू शकता. असं मी काही या ठिकाणी विषयांतर करणार नाही. आपण सर्वजण संजू शेट्टी या ठिकाणी मला सकाळी फोन केला की मला म्हटले की बाबा असं असं आहे, आपल्याला गावची मीटिंग घ्यायची. ज्या वेळेला दहा बारा दिवसापूर्वी आमची चर्चा झाली त्यावेळी मी त्यांना सल्ला दिला होता की तुम्हाला जर पत तुम्हाला जर पंचायत समितीला उभं राहायचं असेल तर प्रथमतः आपलं गाव बरोबर पाहिजे. तुम्ही एक मीटिंग कॉल करा, सगळ्या कार्यकर्त्यांना, ग्रामस्थांना, महिला भगिनी असतील, तरुण सहकारी असतील, तरुण कार्यकर्ते सगळ्यांना बोलवा, सगळ्यांच्या समोर तुमची भूमिका मांडा आणि निश्चितपणाने ती मांडल्यानंतर एकदा कुठल्याही विषयाची इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, well begun is half done, म्हणजे कुठल्याही कामाची चांगली सुरुवात म्हणजे ते अर्धा अधिक पूर्ण झाल्यासारखं असतं. आणि मला वाटतं आपण ही सारी मंडळी पाहिली तर बहुसंख्येने आपण या ठिकाणी ती एक चांगली सुरुवात आहे आणि संजू शेठच्या विजयाची ही नांदी आता पलीकडून सुद्धा अक्षय असेल, अनिल शेठ असेल, या ठिकाणी सारी मंडळी, महेश भाऊ, तुम्ही सगळे, अनंतराव असतील, तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलात. त्यामुळे अलीकडे पलीकडे ही सारी मंडळी एक जीवानं एका दिलानं काम करतील, संजू शेठला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि गावचा उमेदवार म्हणून तुम्ही सगळे खंबीरपणे संजू शेठच्या पाठीमागे राहाल. आणि निलेशनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या वेळेला आपल्या पंचायत समिती आपल्या सावरगाव गणाची मतदानाची पेटी फोडली जाईल त्यावेळेला सगळ्यात जास्त मतांनी संजू शेठ तुम्ही निवडून आले अशी खात्री या निमित्तानं देतो, थांबतो. धन्यवाद.